काय आवरले का नाही काय बायकोने दिवाळीचं? दरवाजा तर उघडाच ठेवलाय. ते तुमची मम्मी कुठे गेली रे? आवर सोफेत आवरलं दिसतंय, ते गालीचा टाकलाय खाली. हा. अरे यार, हे तर आवरून ठेवलंय, कपाट लावलंय ना. हा, बेड आवरलंय सगळं. तिचा रिचार्ज संपला होता काय? इंटरनेटचं नेट संपलं होतं काय? सगळं आवरून ठेवलंय ना आज टाकाटाक मध्ये. हिला बोलू तरी. ए राणी, इकडे बरं. राणी, अरे या, इकडे ना तू.
काय हो?
आज एकाच काय एवढं सगळं आवरलेलं आहे तू? आज सूर्य कुठून उगवला नक्की? का तो मोबाईलचा रिचार्ज संपला का बॅटरी संपली? काय काय झालं काय आज नक्की?
अहो, कशाचं काय झालंय? रिचार्ज पण आहे, सगळं पण आहे. अहो, काय झालंय, सकाळपासून नाही का मोबाईलचा चार्जर शोधते, मोबाईल डिस्चार्ज झालाय.
मग?
चार्जर शोधून शोधण्याच्या नादामध्ये पूर्ण घर आवरलं, पण मला चार्जर सापडलं नाही. आता काय करू मी?
हिला काय माहित, चार्जर मीच घेऊन गेलोय सकाळी सकाळी.
काय म्हणले तुम्ही?
काय नाही, काय नाही, चांगलं झालं निदान त्या निमित्ताने.
अहो, पण माझा चार्जर.
अरे पण त्या निमित्ताने घर तरी आवरून निघलं ना.
अहो, घरावरून
दिवाळी आलेली आहे, तुला कळतं का नाही काही? आवरावर करावंच लागेल ना तुला ते.
अहो, ते सगळं खरं आहे, पण माझा चार्जर सापडत नाही. पूर्ण घराची स्वच्छता झाली पण माझा चार्जर सापडत नाही.
हा, हे बघ, मग मी मी तुला चार्जर सापडून देतो, पण एक काम करावं लागेल.
आता काय करू मी? काय बोला.
हे सगळं आहे ना परत एकदा झाडून घ्यायचं व्यवस्थित, आणि इथं आहे ना परत एकदा पोचा मारून घ्यायचा, फरशी पुसून घ्यायची स्वच्छ. हा, आणि एवढं सगळं झालं का मग मला सांगायचं, मी लगेच तुला चार्जर सापडून देतो.
तुम्हाला असं वाटत नाही का?
काय?
तुम्ही माझ्यासमोर एक शब्द न बोलणार आहे, तुम्ही आज एवढं फळाफळा माझ्यासमोर कसं बोलू राहिले? नेमकी कस काय एवढी तुमची हिंमत झाली?
अरे नाही, दिवाळी आलेली म्हणून मग माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला आहे, दुसरं काही नाही झालेलं. आता तू काय कर, सुरुवात कर लगे आवरावरीला, मी लगेच तुझ्या चार्जरची काहीतरी व्यवस्था करतो.
मग ठीक आहे, नाही दिलं तर बघा.
हा, चार्जर देतो बरोबर. हा.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, बघते आता घेते करून एवढं राहिलेलं.
म्हणजे त्या निमित्ताने ना मंडळी, त्या निमित्ताने निदान घरातलं काम तरी होईल.
चला आता आवरून घेते एवढं.
हे असलं प्रकार तुम्ही पण करत जा. हिला काय माहिती चार्जर मीच घेऊन गेलो होतो.
काय करावं, माझा चार्जर सापडत नाहीये. किती वेळ झालाय मी मोबाईल नाही बघितला, व्हॉट्सअप नाही बघितलं, फेसबुक नाही बघितलं, इन्स्टा नाही बघितलं. किती वेळ झालाय, मला करमतच नाहीये. पटापटा आता नाही का झाडून घेते आणि पटकन नाही का लादी पुसून घेते आणि यांना लगेच म्हणते, द्या माझा पटकन चार्जर सापडून. आणि जर नाही दिला नाही यांनी सापडून, मग यांचा बेत बघते. हा, एक शब्द न बोलणारा माणूस आज माझ्यासमोर एवढं बोलत कस काय होते? एक मिनिट, नाही तर असं तर नसेल ना यांनीच माझा चार्जर लपवला असेल मी घरातलं काम करा म्हणून. बघतेच आता यांचा बेत. पटापटा
ये भगवान क्या जुल्म है।
बात है सर, क्या बात, ये बात है।
पटपट पट काम आवरून झालं ना, झालंय आता जवळपास. चला लगेच आता यांना म्हणते पटकन चार्जर.
ए, आवरला का रे?
हा, आवरलं आवरलं आवरलं.
बरं बरं बरं, ये इकडे जा.
चार्जर आलं. चार्जर कुठे
हा, चार्जर देतो ना, तू जरा इथे बस.
रुको जरा, सबर करो.
केलं का सगळं व्यवस्थित?
केलंय ना आता.
पुसलं का हे? बरं बरं, मग डोळे मीठ जरा 5 मिनिट.
नाही नाही, मला चार्जर पाहिजे.
तू डोळे मीठ आधी, त्याशिवाय नसतं.
काय इथं चार्जर होत तुझं? अरे इथंच होतं.
मला वाटलंच होतं तुम्ही एवढं कसं काय बोलू राहिले. मला संशय आला होता की तुम्ही नाही का खिशामध्ये चार्जर घेऊन गेले असताना.
अरे इथंच तू इथं गादी खाली चार्जर ठेवलं होतं आणि ते तुला कळलंच नाही. आवरावरी मध्ये तुझ्याकडून पडलं होतं ते इथं चार्जर.
खोटं बोलू नका. मी हे गादी हे सगळं स्वच्छ करून व्यवस्थित ते ठेवलेलं आहे. मला वाटलंच होतं तरी पण की नाही का मी घरातलं काम आवरा म्हणून तुम्ही माझा चार्जर लपून घेऊन गेले असणार खिशात.
मी नव्हतं नेलं चार्जर. तुझा विश्वास नाही का माझ्यावर?
हा, नाही, अजिबात विश्वास नाही राहिला आता तुमच्यावर.
बात तो सही है.
काय खोटारडा माणूस आहे बाई.
मी नव्हतं नेलं.
माझा जीव जायची वेळ आली होती सकाळपासून चार्जर शोधू शोधू. आणि तुम्हाला काय हो, काही कळतं का नाही? आता मी जेवढं काम आवरेल तेवढं पाच वेळा खराब करून टाकणार आहे.
जाऊ दे. खराब करून काय करायचं?
सगळं जेवढं मी स्वच्छता केली ना तेवढं सगळं खराब करणार आहे आणि मग तुम्ही स्वच्छ करायचं ते. तेव्हा कुठं माझ्या मनाला शांती भेटेल.
अरे नाही रे, मी चाललो बाहेर.
तेव्हा कुठं माझ्या मनाला शांतता भेटणार आहे. त्याशिवाय अजिबात शांतता नाही भेटणार माझ्या मनाला. काय माणूस आहे काय नाही.